हॅलो, सो आज फ्री दिवस आहे, सुट्टीचा दिवस. मी परत इथे इथे. ओके, सो आज सुट्टीचा दिवस आहे आणि मी आज काहीतरी स्पेशल बनवते, कारण मला आयर्न कमतरता आहे आणि मी खूप बर्फ खाते भरपूर. सो त्याच्यासाठी मी वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू बनवत असते. तर आज मी तुम्हाला, मी आणि माझी मम्मी तुम्हाला आम्ही राजम्याचे लाडू दाखवणार आहे. It's a high protein laddu. So let's start.
रवा असतो ना तसा बाहेर टाकायचा आणि मग
Let's start this. This is so difficult. It's not easy. Hello, so माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये <laughs> परत इथे बघते मी इथे. सो तुम्हाला रुचाज वर्ल्ड ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या सगळ्याची मला सवय नाही आहे, पण मी ट्राय करते गाईज. सो आज फ्री टाईम आहे, सुट्टीचा दिवस, तर मी आज तुमच्याबरोबर एक प्रोटीन लाडू शेअर करते माझ्या मम्माबरोबर, ती बनवते. सो राजमा लाडू कधी ऐकलात? तीच रेसिपी दाखवते, कारण मी खूप बर्फ खाते आणि मला आयर्न कमतरता आहे. सो मी असे प्रोटीन लाडू खात असते. तर let's see. आणि मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना सांगितलं आहे सबस्क्राईब करा, कारण की काही लोकांना खरंच नाही वाटत आहे, सगळ्यांना वाटतं आहे माझं आधीपासून आहे यूट्यूब. नाही गाईज, मी आत्ता ओपन केलं आहे, जमतंय तसं करते आहे, फॉलो करा. ओके, let's see. चलो. आई म्हणाली होती की राजमा भाजून घ्यायचा, तो तर कसं मी तिलाच बोलवते. ड्रायफ्रुट्स रेडी आहेत, तूप रेडी आहे आणि आहे जॅगरी पावडर.
पौष्टिक लाडू बनवतोय. मी 4 वाट्या राजमा घेतला आहे. तो राजमा आता चांगला भाजणार.
ओके ओके.
खूप भाजून झाला की मग त्याची पूड करायची मिक्सरमध्ये. ते पण असं रव्यासारखे करायचे, म्हणजे जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त जाड पण नाही, म्हणजे अगदी थोडंसं दाणेदार असं ठेवायचं.
आणि हे काय Jaggery powder.
आणि हे गूळ आहे, ते 2 वाट्या घ्यायचे आहेत गूळ. तूप 1.5 वाटी लागेल, जायफळाची पूड लागते, ड्रायफ्रुट्स, 1 वाटी रवा.
ओके. ओके. तर राजमा प्रॉपर भाजून घ्यायचा आहे. हे बघा,
हे आता राजमा आहे, हा जरा मंद अग्नीवर छानपैकी भाजून घ्यायचा आहे.
मंद अग्नीवर भाज.
असा चांगला छान परतून परतून घ्यायचा आहे,
ओके.
खमंग परतून घ्यायचा आहे.
तर ही मिक्सरला पूड करून घेतली आहे राजम्याची
पण जास्त पण पूड करायची नाही, ती दाणेदार ठेवायची थोडीफार, असं रव्यासारखी लागली पाहिजे अशी.
थोडीशी.
आता अर्धा चमचा घी घेते आहे, त्याच्यावर ड्रायफ्रुट्स सगळे तळून घ्यायचे.
तर आता ओके, यम्मी.
आता बदाम घ्यायचे, पिस्ते घ्यायचे, काजू
काजू.
थोडे परतून झाले की मग मनुका आपण हे करायचं. ड्रायफ्रूट सगळं काढून घ्यायचे.
ओके. आणि आपण मिक्सरला हे करून घेतलंय राजमा भाजून झाल्यावर.
हो.
अच्छा, म्हणजे मी काय जास्त हेल्प नाही करायची बस ना.
हां,
बड़ा हरामी हो बेटा।
आता हे फक्त तूप परत घ्यायचं. याला 1.5 वाटी तूप लागणार आहे आपल्याला.
I love तूप. मी रोज सकाळी एक चमचा तूप आणि रात्री झोपताना खूप आवडतं मला तूप.
तूप घी घालायचं, घी चांगलं गरम झालं की त्याच्यावर राजमा, जसं आपण बेसनचा लाडू करतो ना, ॲज it is भाजायचं ते. आता हे खमंग भाजायचं मंद अग्नीवर.
परात काढू की छोटी परात काढू?
छोटंच आहे सगळं, लहान नाही, मोठी परत हे बघ इकडे इकडे हे ताट आहे, ते काढून घे इथे.
आवडतं ताट आहे. बाहेर बघ. बिटू, ए बिटू,
त्याला काहीतरी भूक लागली.
आपण आत आहोत ना, मग त्याचा बाहेर जीव नाही लागत आहे. बिटू, करमत नाही तुला आमच्याशिवाय? काय नाही, नो किचन मध्ये नाही. झाले लाडू झाले की येतो बाहेर. 5 minutes more. हा, तो कलर पण परफेक्ट आलाय.
चॉकलेटी कलर म्हणजे हा पूर्णपणे सगळा भाजला गेला आहे. एवढा असा खमंग असा ब्राऊन कलरचा भाजून घ्यायचा. दाणानी दाणा भाजला गेला आहे.
शेवटी त्यांनी मला बाहेर बोलवलं. ये इथे ये, पर ये, लाडू करतोय आम्ही. काय आहे तुझं? त्याचं म्हणणं आहे बाहेर ये आणि मला अटेन्शन दे.
It's the motherfucking D-O-Double-G.
काय जीव आहे माझा जीव. किती शेवटी तरी मला बोलवलंच म्याव म्याव करून, ये बाहेर ये, बाहेर ये. काय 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 कुठपर्यंत?
मी सगळं भाजून झालेलं आहे. आता पुढची प्रोसिजर मी तुम्हाला सांगते. ऑलमोस्ट भाजून झालेलं आहे.
तर लाडूची तयारी तर सुरूच आहे आणि आमच्याकडे भरपूर प्रकारचे लाडू बनतात, म्हणजे डिंकाचे, मुगाचे, मेथीचे, पण राजमा लाडू पहिल्यांदाच बनतोय. तुम्ही पण ट्राय करून बघा, खरंच खूप मस्त बनणार आहे, क्रंची आणि it's a high protein laddu. So करून बघा नक्की आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का. आजचा संडे आरामदायकच आहे आणि आता आरामच चालू आहे. संध्याकाळी माझ्या बाळांना खालच्या खायला द्यायला जाईन मी. अँड then आता मी 5 वाजता वॉक करायला जाईन आणि मग माझं डिटॉक्स वॉटर तर चालूच आहे. अजून काय बोलू, काय बोलू मी? राहिली गोष्ट, काय बोलू, डिफिकल्ट आहे यार blog, it's not easy. So I am watching Roadies. मला खूप आवडतं रोडीज, सो रोडीज बघते.
ड्रायफ्रुट्स मिक्सरला लावून घेणार थोडेफार, ते बाजूला काढून ठेवणार आणि गूळ लावणार एकीकडे आणि ते सगळं ह्या ताटात मी एकजीव करणार सगळं. भाजून घ्यायचं.
सो आता आपण बेसन भाजतोय गाईज. हे बघा, सेम तूप आणि बेसन एकदम भाजून घ्यायचंय. प्रॉपर चॉकलेटी.
तसाच पडून होता, ही मुलं खायला बघत नाही, त्यामुळे मी म्हटलं विचार केला काय करूया, म्हटलं लाडू करूया. जसं
आई, मी खाते राजमा उकडवून, पण मीच.
तू उकडून खातेस ग, पण सगळेच आपल्या घरात नाही खात ग, म्हणून मी म्हटलं विचार केला एवढा मी राजमा आणलाय तर आपण एक दिवस लाडू करू. जसं मुगाचे लाडू केले ते त्याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवेन. मुगाचे लाडू केले तसेच म्हटलं ट्राय करूया.
ऑलमोस्ट झालंय. वा, लावणार आहे.
ऑलमोस्ट होत आला आहे. मी लावते ते दाखवू नकोस मिक्सरला, मी एकजीव करताना सगळं दाखव, फक्त ड्रायफ्रुट्स करून घेते.
हा, आईला पण कळतंय, हे एडिट कर, हे एडिट नको करूस, असंच कर, तसंच कर. तूच एडिट करून द्या मला हा व्हिडिओ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
असं पण मला जमतंय आता.
बरं ठीक आहे, ओके. घेणार मग ड्रायफ्रुट्स घालायचे आणि वळायला घ्यायचं.
नाही जमणार हा मला मम्मी, ते वळणं वगैरे बापरे.
नाही मी ते करीन राजा,
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
पण सासूनी सांगितलं कधी लग्न झाल्यावर तर काय करशील?
मी का लाडू वळू? मला लाडू असं वळता येत नाही, मला लाडूचं सगळं असं करता येईल मम्मी.
असं काय, असं नाही हा मग असं नाही करता येईल असं नाही, लाडू पण वळायला शिकायचे. आता मी तुला शिकवणार छानपैकी.
एवढंच बेसन किती वाटी घेतलंय?
1.5 वाटी बेसन घेतलं. बेसनने बाइंडिंग छान येतं.
अच्छा, वळता चांगलं येतं असं.
हां, बाइंडिंग खूप चांगलं.
तो ह्याच्यामध्ये पंपकिन सीड्स प्लस ते
सगळं काही घालू शकता, ड्रायफ्रुट्स मधले सगळे व्हरायटी घालू शकता तुम्ही त्याच्यामध्ये.
सगळे. अजून कुठली रिओला कुठली आवडायची? अजून सनफ्लॉवर सीड्स.
सनफ्लॉवर
भरपूरच भाजावं लागतं.
हो, तरच तो खमंग लागतो ना तुम्हाला लाडू, नाही तर कसा लागणार.
आणि झालंय आता
आणि ते झालेलं आहे प्रॉपर, ते एकजीव करायचं याच्यात ते थंड झाल्यावर. आता दुसरी प्रोसिजर, गूळ आपण हे करून घ्यायचा. आता लगेच लाडू नाही वळणार.
बेसन आणि आपण जे भाजून घेतलंय राजमा. दाखव.
ड्रायफ्रुट्स आहे बघ,
नाईस. अच्छा, म्हणजे थोडेसे जास्त पण अशी पूड नाही,
पूड नाही करायची, फक्त जायफळाचीच पूड घालायची, वेलची पूड आणि नाही घालायची.
ओके.
जायफळाची पूड घालते. हायजिनिक गूळ आहे, हाच गूळ घालायचा. जर नसेल तर साधा गूळ घातला तरी चालू शकतो.
आता गूळ टाकलाय आपण.
हे 1.5 वाटी, जसं तुम्हाला गोडवा हवं असेल, आम्हाला जास्त गोड लागत नाही त्यामुळे 1.5.
आता लाडू वळणच सुरू झालाय, बघू. हे मला कधीच जमणार नाही मम्मी. अच्छा, तू एवढे केलेस पण. वा,
एक टेस्ट करून बघ रुची. पैसे झालं,
पण ते असे पूर्ण वळता नाही येणार मला.
ठीक आहे, झाला वळला ना लाडू.
याचा साचा नाही मिळत का लाडूचा?
आणि साचा नाही तो आई साचा घेऊन चल मला कुठे वळायचे असतील तर तो बरं.
वा, मस्त झालेले आहेत, खूप क्रिस्पी. आणि आता मी ते खाणार.
स्वामींकडे एक ठेव,
ठेवते. खरंच भारी झाले आहेत, कलर पण काय भारी झालाय.
वाटीत ठेव स्वामींच्या.
सो आता
समर्थांना हा जाणार.
ओके, इथे ठेवू.
हा ठेव.
सो लाडू झालेला आहे, हे बघा, टेस्टी. तुम्ही पण या खायला, हाय प्रोटीन लाडू,
तुम्ही या सगळ्यांनी खायला
आणि नक्की घरी बनवून बघा, है ना.
नक्की घरी बनवून खा, खरंच छान पौष्टिक आहे.